डिग्रस गावचे ग्रामदैवत चांद शाह वली बाबा संदल सालाबादप्रमाणे याही वर्षी उत्साहात संपन्न. संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावातील धार्मिक स्थळांपैकी चांद शाह वली बाबा दर्गा हे एक महत्त्वाचे स्थान मानले जाते. डिग्रस गावातील उंच टेकडीवर बसलेला दर्गा गावच्या धार्मिक वैभवात भर टाकत आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या चांद शाह वली बाबा संदल निमित्ताने सर्वच समाजबांधव एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करण्याची परंपरा आज तागायत कायम सुरू आहे. याही वर्षी मोठ्या उत्साहात संदल चादर मिरवणूक काढण्यात आली. लहान थोर एकत्र येऊन डीजेच्या डॉल्बी डिजिटल आवाजातील गीतांवर यथेच्छ थिरकले. डिग्रस गावच्या प्रवेशद्वारापासून संदल चादर मिरवणुकीला सुरुवात झाली. ग्रामस्थ भाविकांनी या मिरवणुकीत सहभागी होऊन शोभा वाढविली. महिला भाविकांनी आरती मलिद्याचा नैवेद्य घेऊन सहभागी झाल्या होत्या. फटाक्यांची आतिषबाजी हे खास संदलचे आकर्षण ठरले आहे. चांद शाह वली बाबा दर्ग्यापर्यंत चादर मिरवणूक वाजत गाजत आणली. दर्गा व दर्गा परिसरात गुलाब पाणी, सुगंधी द्रव्य, अत्तर, चंदन लेप, उदी धूप या सुमधुर सुगंधाने संपूर्ण परिसरात सुवासिक वातावरण निर्माण झाले. या संदल कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक महेश शिंदे, पिंपरणे बीटचे पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय बधादे यांनीही दर्शन घेऊन भाविकांना शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी दर्ग्याचे सेवेकरी दादामिया पठाण यांनी पोलीस निरीक्षक महेश शिंदे साहेब यांचा सत्कार केला. हबीब शेख यांनी पिंपरणे बीटचे पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय बदे यांचा सत्कार केला. चांद शाह वली बाबा दर्ग्याचे सेवेकरी दादामिया पठाण, इब्राहिमभाई शेख, बाबूलाल पठाण, हबीब शेख, समीर पठाण, सुलतान शेख, राजू शेख, जमालभाई पठाण, बब्बू पठाण, बबलू पठाण, शकीन पठाण, समीर शेख यांनी संदल उत्सवाचे सुंदर असे नियोजन केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचेही सहकार्य लाभले. सरपंच अशोक खेमनर, उपसरपंच रंगनाथ बिडकर, शरद भालेराव, दामू खेमनर, बाबुराव तांबडे, गणपत होडकर, बाळासाहेब होडकर, ज्ञानदेव श्रीराम, सोपानराव तांबडे, संजय बिडवे, खंडू कोळपे, कालीचरण पुरी, संजय होडगर, मच्छिंद्र हळनर, संजय होडगर, गणेश श्रीराम, अखिल पठाण, सुरेश उदावंत, विठ्ठलराव नान्नर तसेच डिग्रस गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व भाविक भक्तांचे आभार दर्ग्याचे सेवेकरी दादामिया पठाण यांनी मानले. भाविकांसाठी यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ पवारे, संगमनेर.